हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण रोजची नेहमीची वाक्य बघणार आहोत, अगदी व्यवहारातली, आणि ती वाक्य आपण अन्न, खाणंपिणं याविषयीची वाक्य आज घेतली आहेत. आणि सुरुवात करूया. इंग्लिशमध्ये लिहिली आहे. नेहमीसारखं मी tips जोडीला सांगणारच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे निश्चित तुम्हाला सगळं काही क्लिअर होईल. सुरुवात करते रोजच्या वाक्यां, अन्नाविषयीच्या, खाण्यापिण्याविषयीच्या वाक्यांनी. Daily use sentences about food. Daily म्हणजे रोजची, यूज म्हणजे उपयोगाची, सेंटेन्सेस वाक्य, अबाउट म्हणजे च्याबद्दल, फूड म्हणजे अन्न, खाणंपिणं याबद्दल. म्हणून अन्न, खाणंपिणं याबद्दलची रोजची वाक्य. पहिलं वाक्य, Today I will dine out. Today I will dine out. Today I will dine out म्हणजे आज मी बाहेर जेवेन. आज मी बाहेर जेवेन. टुडे म्हणजे आज, आय म्हणजे मी, will भविष्यकाळ दाखवतं, क्रियापद आहे, डाईन म्हणजे जेवणे, आउट म्हणजे बाहेर, म्हणून आज मी बाहेर जेवेन. Second sentence, Give me pickle. Give me pickle. Give म्हणजे देणे, मी म्हणजे मला, पिकल म्हणजे लोणचं. मला लोणचं दे, मला लोणचं द्या. Give me pickle. मला लोणचं दे किंवा द्या. Prepare the breakfast. Prepare the breakfast. Prepare म्हणजे तयार करणं, ब्रेकफास्ट म्हणजे सकाळची न्याहारी. सकाळची न्याहारी तयार कर किंवा करा. Prepare the breakfast. सकाळची न्याहारी तयार कर किंवा करा. Let's take breakfast together. Let's take breakfast together. Let's पूर्ण फुल फॉर्म त्याचा असतो let us. Let us take breakfast together. Let us म्हणजे आपण घेऊया, ब्रेकफास्ट म्हणजे सकाळची न्याहारी, टुगेदर म्हणजे एकत्र. आपण सकाळची न्याहारी एकत्र घेऊया. Let us take breakfast together. आपण सकाळची न्याहारी एकत्र घेऊया किंवा एकत्र करूया. Have some tea. Have some tea. Have म्हणजे इथे घे, सम म्हणजे थोडासा, टी म्हणजे चहा. थोडा चहा घे. Have some tea. थोडा चहा घे. Next one, He is addicted to tea. He is addicted to tea. He म्हणजे तो, इज म्हणजे आहे, ॲडिक्टेड म्हणजे व्यसन असणं, टू टी चहाचं, ॲडिक्शन म्हणजे व्यसन, ॲडिक्टेड क्रियापद आहे, व्यसन असणं. He is addicted to tea. त्याला चहाचं व्यसन आहे.
Next one, pour coffee in that cup. Pour coffee in that cup. Pour म्हणजे ओत किंवा कप भर. कॉफी नाही, कप भर किंवा कपात कॉफी ओत. पोरचा अर्थ ओतणं. एक्झॅक्ट अर्थ पोर क्रियापद आहे, अर्थ आहे ओतणं. Pour coffee in that cup, त्या कपात कॉफी ओत किंवा तो कप कॉफीने भर असं आपण म्हणू शकतो मराठीत. Next one, it's delicious. It's delicious. इट्सचा full form आहे it is delicious. It is म्हणजे हे आहे, डिलिशियस म्हणजे स्वादिष्ट. हे स्वादिष्ट आहे, ही स्वादिष्ट आहे, एखादी डिश स्वादिष्ट आहे. Just taste it. Just taste it. Just म्हणजे जरासं, टेस्ट म्हणजे चव पाहणं, इट म्हणजे याची, याची चव बघ. Just taste it, याची चव बघ. या टेस्टचा अर्थ आहे चव बघणे. हे इथे क्रियापद म्हणून आलंय, ते नाऊन म्हणजे नाम म्हणूनही वापरता येतं. पण दुसरा टेस्ट असाच एक शब्द आहे, त्याचा अर्थ आहे चाचणी. हा जो दुसरा टेस्ट उच्चार सेम असलेला जो शब्द आहे त्याचा अर्थ आहे चाचणी. चव बघ अशा अर्थी आपण स्पेलिंग नेहमी TASTE असं लिहायचं, चव बघ. Next one, I love the taste of fresh peas. I love the taste of fresh peas. I me, love म्हणजे मला खूप आवडतं, the taste of च्याची चव, एखाद्या गोष्टीची चव, फ्रेश ताजी आणि पीज म्हणजे मटार किंवा वाटाणा. मला ताज्या वाटाण्यांची चव खूप आवडते. मला ताज्या वाटाण्यांची चव खूप आवडते म्हणजेच I love the taste of fresh peas. इथे टेस्ट हे काय आलंय? नाऊन म्हणून आलंय. नाऊन म्हणजे नाम येते इथे, आणि इथे हे वर्ब म्हणून आलंय म्हणजे क्रियापद म्हणून आलंय. शब्द सेम आहे, ओके, पण इथे क्रियापद म्हणून ते काम करतंय आणि इथे नाऊन म्हणजे नाम म्हणून ते काम करतंय. आणि तसाच उच्चार असा दुसरा शब्द मी म्हटला तसा TEST taste म्हणजे परीक्षा किंवा चाचणी. आता पुढे पाहूया. The desserts are so mouth watering. The desserts are so mouth watering. The desserts, आता डेझर्ट्स म्हणजे मिष्टान्न. एक्झॅक्ट अर्थ मिष्टान्न. मिष्टान्न म्हणजे कुठचाही गोड पदार्थ जो जेवल्यानंतर आपण युजली खातो ते म्हणतो आपण डेझर्ट्स. आईस्क्रीम असेल, गुलाबजाम असतील, काहीही असेल. आर म्हणजे आहेत, so mouth watering, mouth watering तोंडाला पाणी सुटतंय, तोंडाला पाणी सुटतंय इतके डेझर्ट्स छान आहेत असा ह्या वाक्याचा अर्थ. The desserts are so mouth watering, मिष्टान्न खूप छान आहे, तोंडाला पाणी सुटतंय अशा अर्थी आपण ते म्हणतो.
आता पुढचं वाक्य, The air filled with a mouth watering aroma of biryani. The air filled with a mouth watering aroma of biryani. आता the air, actual एअरचा अर्थ हवा, पण इथे पूर्ण वातावरण फिल्ड क्रियापद म्हणून आलंय. फील्ड म्हणजे भरलंय, भरणं. Fill, FILL, fill म्हणजे एखादी गोष्ट भरणं. विथ म्हणजे च्यामुळे, या बरोबरीने ते भरलं गेलंय. कशाने? अ माउथ वॉटरिंग, तोंडाला पाणी सुटेल अशा अरोमा, अरोमा खूप सुंदर सुवास, वास, सुंदर वास. माउथ वॉटरिंग अरोमा इथे म्हणजे तोंडाला पाणी सुटेल असा सुंदर वास. कसला येतोय? ऑफ बिर्याणी, बिर्याणीचा सुंदर वास. आणि त्या सुंदर वासाने अख्खं वातावरण भरलंय असा वाक्याचा अर्थ आहे. पाणी सुटेल तोंडाला अशा छान सुगंधाने बिर्याणीच्या संपूर्ण वातावरण भरलं आहे, असं मराठीत आपण त्याचं भाषांतर करू शकतो आणि त्याप्रमाणे मग वाक्य हे बनवू शकतो. The air filled. आता परत अजून एक गोष्ट ह्या फील्ड ह्या शब्दासाठी. पहिल्यांदा आधी ते वर्ब आहे. फील्ड हे इथे वर्ब म्हणजे क्रियापद. फील, हां, दुसरा तसाच शब्द FEEL feel. उच्चार सेम पण अर्थ आणि स्पेलिंगही वेगळं आहे. ह्या फीलचा अर्थ आहे वाटणं. I feel happy, मला आनंदी वाटतंय, ते फील वाटणं. आणि FILL fill म्हणजे एखादी गोष्ट भरणं. फिल वॉटर, पाणी भर. फिल the water, पाणी भर. तसं इथे आपण म्हणतोय एअर फिल्ड विथ म्हणजे हवा किंवा वातावरण भरलं आहे. माउथ वॉटरिंग, तोंडाला पाणी सुटेल अशा अरोमा. अरोमा म्हणजे जेव्हा छान वास येतो तेव्हा त्याला आपण अरोमा असं म्हणतो. तो अरोमा ऑफ बिर्याणी, बिर्याणीच्या छान सुंदर सुवासाने किंवा सुगंधाने म्हणू किंवा सुवासाने म्हणूया, अख्खं वातावरण भरलं आहे असा या शेवटच्या वाक्याचा अर्थ. tips जोडीला मी ॲज युजल सांगितल्याचे, अर्थ पण सांगितला आहे. फक्त एकदा नुसते वाक्य इंग्लिश मराठी पटकन वाचून दाखवते आणि मी आज थांबते. Daily use sentences about food. अन्नाबद्दल, खाण्यापिण्याबद्दल रोजचे नेहमीची वाक्य. Today I will dine out. आज मी बाहेर जेवेन. Give me pickle. मला लोणचं दे. Prepare the breakfast. न्याहारी बनव. Let's take breakfast together. आपण एकत्र न्याहारी घेऊया. Have some tea. थोडा चहा घे. He is addicted to tea. त्याला चहाचं व्यसन आहे. Pour coffee in that cup. त्या कपात कॉफी ओत.
It's delicious. हे खूप स्वादिष्ट आहे. Just taste it. फक्त चव बघ. I love the taste of fresh peas. मला ताज्या वाटाण्यांची किंवा मटाराची चव आवडते. The desserts are so mouth watering. मिष्टान्न इतकं तोंडाला पाणी सुटणारं आहे. The air filled with a mouth watering aroma of biryani. संपूर्ण वातावरण पाणी तोंडाला सुटेल अशा बिर्याणीच्या सुगंधाने, सुवासाने भरलं आहे. भरलं होतं, नुसतं भरलं, सिम्पल पास्ट टेन्स येतो, म्हणजेच साधा भूतकाळ, वातावरण भरलं. ओके, अशी ही आजची 12 वाक्य जी अतिशय नेहमी आपण सहजपणे वापरू शकतो. अशीच वाक्य आपण घेतच राहणार आहोत. माझे व्हिडिओज नक्की पाहत राहा आणि thank you very much for watching this video today. Bye.